A very good morning to all of you. तर मी आज ठरवलं की फुल व्लॉग बनवूया, कारण आज माझे सासरे घरी नाही आहेत. खरं तर मला रोज बनवायचा असतो, पण असं मोठ्या मोठ्याने घरात बोलावं लागतं आणि त्यांना मी हे कळवलेलं नाही आहे की मी काय करते. तर माझ्यासाठी हे फार मोठं टास्क आहे. तर मला जसं जमतं तसं व्हॉइस ओव्हर करून मी तुमच्यापर्यंत पोचते. तर आज प्रयत्न राहील की आपण फुल व्लॉग करूयात. तर आत्ता माझा सकाळचा चहा उकळतोय, मी मस्तपैकी चहा वगैरे घेऊ आणि पुढे बोलूया. चला, स्टे ट्यून. तर इथे माझा चहा उकळलाय. खरं तर मी आज लेट उठले आणि आज थोडंसं निवांतच असतं, कारण स्वयंपाक नसला ना मी मस्त लेट उठते. तर आम्ही आलोय आता इथे आमच्या खाली दुकानामध्ये. शिनू असा हौदच घालून ठेवते ना इथे, तिला खाली सोडलं की सगळं काही ती काढून ठेवते. आज बाबा नाही म्हटल्यावर अजूनच आमची मजा आहे. तर say hi to all Shinu, hi, say hi आणि फ्लाइंग किस दे बाबू. खूपच हुशार आहे माझ्या बाबुड्या. हो ना बाबू, हो ना. आणि मला काय म्हणते तू सांग, काय म्हणते? दी. तिला दिशा येत नाही तर ती दी म्हणते. म्हणून बाबू काय म्हणते? दी. हा. आणि इकडे आमच्या बाजूला शाळा वगैरे आहेत, तर शाळेत जाणारे जी मुलं आहेत त्यांना सगळ्यांना दादा दिदी दादा दिदी, तिचं हे दोन शब्द खूप जास्त पाठ झालेले आहेत. तर मी तुम्हाला आमच्या दुकानाची टूर देते बघा. तर हे आमचं छोटंसं नाही, बऱ्यापैकी मोठं असं दुकान आहे. म्हणजे लांबीला खूप आहे, जनरल स्टोअर पण तुम्ही म्हणू शकता. आणि हे असा रोड, इथे आहे का खेळायला बरं जागा आमच्या बाबूला? नाहीये, अंगण सुद्धा नाही आम्हाला. म्हणून मग आम्ही घरातच खेळतो किंवा बाहेर जातो खेळायला, हो की नाही? श्रेणिका,
खालून मी तिला घेऊन आले, कारण माझी घरातली पण बरीचशी कामं पडलेली होती. अंथरूण वगैरे सगळं काढायचं बाकी होतं आणि तिला पण झोपवायचं होतं खरं मला नंतर. तर त्याआधी म्हटलं ही कामं करून घ्यावी. ही जी मच्छरदाणी ना, ही सारखी खाली पडत असते, म्हणून मी तिला जुगाड करून तिथे काहीतरी अशी अडकवून देते. अंथरुणं काढल्याशिवाय मी खरं तर चहासुद्धा पित नाही, पण आज सगळं शेड्यूल्डच माझं बिघडलेलं होतं. तर आत्ता चहा वगैरे सगळं पिऊन झालं होतं, नाहीतर मी घरं झाडल्याशिवाय आणि अंथरूण काढल्याशिवाय काहीच करत नाही. मला ती सवयच आहे, कारण ही कामं ना फार अशी छोटी छोटी वाटतात, पण ती केल्यावर ना असं छान मस्त स्वच्छ बेडशीटवर बसून चहा प्यायला मला खूप आवडतो. तर असं असं सगळं होतं. तर पटापट पटापट हे सगळं आवरलं मी, घरं वगैरे झाडली. आज श्रीनू माझी गंमत पाहत होती. खरं तर या वेळेला ती खालीच असते बाबांजवळ, पण आज ती माझ्याजवळ होती आणि सगळं बघत होती की मी काय काय करते. तर इथे सगळं माझी आवरावर चालू होती, कारण तिची झोपायची पण वेळ झाली होती. तर मला पटकन असं आवरायचं होतं. झोपायची वेळ निघून गेली की बाळ मग चिडचिड करतात, मग म्हणून म्हटलं आधी हे करून घ्यावं आणि नंतर घरं वगैरे झाडून घेतली. आज स्वयंपाक नसल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी मला रिलॅक्सच वाटत होत्या. तर तिला असे छान ती गाडीवर बसवून दिलं आणि ती मस्त माझी गंमत पाहत होती. तर घरं वगैरे झाडून घेतलं आणि तिची खरं तर झोपायची वेळ झालेलीच होती ऑलमोस्ट. आणि सगळं आवरून झाल्यावर मग मी तिला झोपवलं. ती झोळीत झोपायचं हो म्हणत नव्हती, म्हणून तिला असं खांद्यावर घेऊन मी झोपवलं. खरं तर मला खूप छान वाटत होतं तिला असं झोपवायला. ती माझ्याजवळ असं कधी झोपतच नाही, आजी असेल तरच झोपते आजीकडे. माझ्याजवळ ती पहिल्यांदा अशी छान मला बिलगून झोपली होती. खूप मस्त फिलिंग्स असतात ह्या. तर अशा प्रकारे मी तिला झोपवलं. किचनमध्ये पण भरपूर कामं होती.
मी इथे छान टोमॅटो घासते कारण की हे उरलं होतं. मी थोडासा टोमॅटो राईस केला स्वतःसाठी. माझा संध्याकाळी असतो उपवास, एकच वेळ मी जेवणार आहे, त्यानिमित्ताने माझी फास्टिंग तरी होत आहे. तर म्हटलं हे उरलेल्या टोमॅटोचं काय करायचं, तर माझी भांडी घासायची बाकी आहे. तोपर्यंत म्हटलं ही छान असं मसाज करून घेऊयात आणि मस्त ते असं आणि मस्त ग्लो येतो. मागे मी एक माझ्या शॉर्ट्समध्ये शेअर केलं होतं की काही नाही करता आलं ना तरी चालेल, पण टोमॅटो किचनमधल्याच अशा छोट्या छोट्या वस्तू असतात, म्हणजे त्या जर आपण आपल्या चेहऱ्याला अप्लाय केला ना, मला असं वाटतं काही गरज नाही कोणत्या जास्त महागड्या प्रॉडक्ट्सची. तर असं आहे, माझ्याकडून जेवढं होतं मी तेवढं करते. वरती कोरफड आहे माझ्या कुंडीमध्ये, ती पण मला वेळ म्हणजे मी तिकडे गेले ना तर मी ती अशी घासत बसते आणि मला ती सवयच लागली आहे की छान असं चेहऱ्याला घरच्या घरी काहीतरी पॅम्परिंग करायची. तर म्हटलं आता मस्त असं घासून घेऊयात. याच्यानंतरचं मी भांडे घासून झाले की तुम्हाला याचा ग्लो दाखवते कसा येतो. तर म्हणजे याला वेगळा काही वेळ काढण्याची गरज नसते, तुमचं चालू कामामध्येच तुम्ही या सगळ्या गोष्टी मॅनेज करू शकता असं मला वाटतं, है ना. बघू शकता मी टोमॅटो इथे घासलं होतं, तर आता किती छान असा ग्लो आलेला आहे. चला आजचा व्लॉग इथेच संपवते, तोपर्यंत बाय बाय.